satara जिल्ह्यात नराधम शिक्षकाचा दोन अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार, तक्रारीनंतर शिक्षक फरार. दाखल ऑनलाईन तक्रारीच्या अनुषंगाने याबाबत ग्रामीण पोलीस ठाण्यात 10 फेब्रुवारी रोजी तक्रार दाखल करण्यात आली असून यामध्ये एका शाळेत इयत्ता 10वीमध्ये शिकत असलेली अल्पवयीन मुलीवर सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान शाळेच्या आवारामधील जिमच्या खोलीमध्ये व्यायाम करण्यासाठी गेली असता PT शिक्षक तुषार मोहिते याने लैंगिक अत्याचार केला. तसेच याच शाळेमधील 11वीमध्ये शिकत असणाऱ्या अल्पवयीन मुलीवर वडूज, तालुका खटाव येथील जिल्हास्तरीय खेळाच्या स्पर्धा संपल्यानंतर त्याने त्यांच्या चारचाकीमधून इतर विद्यार्थिनींना त्यांच्या घरी सोडल्यानंतर रस्त्यामध्ये लैंगिक अत्याचार केला. ज्या ज्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे, अशा मुली व पालकांनी कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता ग्रामीण पोलीस ठाण्यात संपर्क साधण्याचे आवाहन फलटण ग्रामीण पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी केले आहे. ज्या शिक्षकांकडे भावी पिढी घडवण्याची जबाबदारी आहे, ते शिक्षक शाळेतील विद्यार्थ्यांसोबत गैरकृत्य करीत असल्याचे अनेक प्रकारांवरून समोर येत आहे. शारीरिक शिक्षकाकडून शाळेतील दोन अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातील एका शाळेत घडला आहे. या घटनेची तक्रार ठाण्यात करण्यात आली असून संबंधित शिक्षक फरार आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.